मित्रांनो, महाराष्ट्रातल्या चार कृषी विद्यापीठापैकी एक परभणी स्थित असलेलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि ह्या विद्यापीठाच्या आतमध्ये असलेला हा शेळी संशोधन प्रकल्प. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी मला पाठीमाग आग्रह केला होता की सर एखादी भेट द्या आम्हाला, इकडे उस्मानाबादीवरती संगोपन कसं केलं जातं त्या संदर्भानं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कृषी विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या शेळ्यावरती काम केलं जातं, तसं उस्मानाबादी शेळीवरती खास करून मराठवाडा कृषी विद्यापीठ जो आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ त्या ठिकाणी शेळी संशोधन प्रकल्पामध्ये उस्मानाबादीवर काम केलं जातं. कशा स्वरूपामधला सेटअप आहे, गव्हाणी कशा आहेत, पाण्याची रचना कशी आहे, जनावरं वगैरे सगळ्या गोष्टी. आता मुख्यत्वे करून तुम्हाला सुरुवातीला सांगतो, शेळ्या ज्या आहेत बाहेर चरायला जातात, सगळे जनावरं आहेत ती चरायला गेलेली आहेत. दुसरा जो व्हिडिओ बनवेल त्यावेळेला तुम्हाला सगळी जनावरं इथं सकाळी सकाळी लाईव्ह दाखवेल मी. आता या व्हिडिओमध्ये काही ब्रीडर या ठिकाणी आणि काही पिल्लं आहेत, तर ती तुम्हाला एक सेटअप दाखवतो कशा स्वरूपात. प्रत्येक कंपार्टमेंट जे आहेत ते वेगळे वेगळे आहेत. पलीकडच्या बाजूला पाठीमागं शेड आणि समोरच्या बाजूला बाजूला समोर जो आहे तो कंपाऊंड केलेला स्पेस. या ठिकाणी प्रत्येक कंपार्टमेंटच्या समोर आतमध्ये एक गव्हाण आणि पाण्यासाठी त्या ठिकाणी ठेवलेली जी आहे ती तुमच्या एक हौदासारखी किंवा एक नळ, आपला जो सिमेंटचा पाईप असतो त्याचे दोन भाग करून छोटासा हौद आणि त्याला चुन्याने सारवून घेतलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी. सेकंड कंपार्टमेंट आहे या ठिकाणी बघा, पलीकडे पिल्लाच्या संदर्भानं उस्मानाबादीची जी पिल्लं आहेत ती पिल्लं आतमध्ये संगोपन केल्या जातात. आणि इथे पण समोर प्रत्येक म्हणजे जेवढे कंपार्टमेंट तुम्ही बघाल ह्या बाजूला पाच आणि ह्या बाजूला पाच, प्रत्येक कंपार्टमेंटच्या समोरच्या बाजूला स्पेस आहे. या ठिकाणी दोन मुख्य ब्रीडर आहेत उस्मानाबादीचे, खास करून तुम्हाला जवळून दाखवतो. हा ह्या बाजूला एक पाटशिंगी असलेला ब्रीडर आणि तो समोर जो दिसतोय तो त्या ठिकाणी चारा खातोय तो पण उस्मानाबादीचा पाटशिंगीमधला पूर्ण काळ्या रंगामधला ब्रीडर खूप सुंदर आहे. मी रिअर कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला लगेच या ठिकाणी दाखवतो की किती सुंदररित्या त्याचं संगोपन आहे. म्हणजे हा ब्रीडर जो आहे हा समोरचा, हा कॅमेरा पाठीमागून दाखवण्याचा उद्देश की खूप सुंदर ब्रीडर आहे उस्मानाबादीमधले खास करून. याच्यात पाटशिंगे पूर्ण काळ्या रंगातले काही होंडे पण असतात शिंग नसलेले. ह्या ठिकाणी बघा ही बनवलेली पिल्लं आहेत. आता ही पिल्लं जी आहेत ही जी आहेत ही इथलीच, परंतु ती आता लागवडीसाठी तयार आहेत अशा स्वरूपातली. हा बघा शिंग नसलेलं जे होंड ब्रीड तुम्हाला मी सांगतो ते बघा त्या ठिकाणीचा समोरचा पण हा पाटशिंगे असलेला एक आणि ह्या बाजूचा आता तो समोर येतो इकडं. चल, ह्या साईडला ज्या मुख्य शेळ्या भेटतात त्यापैकी एक हे आलेलं पिल्लू हे बनलेले आहेत. आता तुम्हाला मधले काही पिल्लं पण दाखवतो. पिल्लासाठी त्या कंपार्टमेंटला जावं लागणार आहे आपल्याला. बघा इथे तुम्हाला गेटच्या प्रत्येक गेटला व्यवस्थित जाळी, दरवाजा आणि पाण्याची व्यवस्था बघा. इथं बघा प्रत्येक ठिकाणी नळ, नळाची थुटी आणि ह्या बाजूला हे चुना मारलेला आहे. आता वरती लिंबाची झाडं असल्यामुळे लिंबाचा पाला थोडाफार पडतोय, चुना सारवलेला आहे. हा जो आहे का पूर्ण कलर मारलेला, हा म्हणजे ज्याला काही जण पुट्टी पण मारू शकतात. हे मारण्याचं कारण काय माहिती आहे का, की आतमध्ये पाण्यामध्ये जर काही जंतू बॅक्टेरिया जर असतील किंवा काही घटक जे आहेत ते जंतू वगैरे होत नाही आहेत, बॅक्टेरिया जास्त प्रमाणात निर्जंतुक पाणी व्यवस्थित स्वच्छ राहतं, त्या संदर्भानं हा चुना मारलेला आहे. आतमध्ये पिल्लं गेट लावून घेतो, पण एखाद्या वेळेस एखादं पिल्लू जर बाहेर आलं तर ते जाऊ शकतं. आतमध्ये पिल्लं दाखवतो. सुंदर व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, आवडतोय लाईक करा, कारण अशा ठिकाणी जायचं म्हटल्याच्या नंतर फिर फिर फिरलं पाहिजे माणसानं, सगळीकडचं नॉलेज घेतलं पाहिजे. हे बघा, हे पाठ आहे, चोपडी तेल मस्त सुंदर असे पाठरू. त्या पलीकडे बोकडं आहेत आणि प्रत्येकाच्या गळ्यामध्ये इथं बघा खाली याच्यात नाही आहे पण हा इथं प्रत्येकाच्या गळ्यामध्ये तुम्हाला टॅग दिसत आहेत, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये टॅग आहेत. हे बघा तिथे पण टॅग आहे, इथे पण टॅग आहे. हा टॅग जो लावलेला आहे का, हा टॅग त्या माई त्या पिल्लाच्या माईचा टॅग असतो, तोच नंबर दोनशे अकरा नंबर, दोनशे नऊ नंबर, दोनशे अठरा नंबर हे सगळे आहेत. बोकडं सगळी इथं पिल्लांसाठी वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहेत. गव्हाण जे आहे आतली, हे डिझाईन बघा, हे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं डिझाईन आहे. वरच्या बाजूला जे काय आपल्याकडे कांड्या असतात, म्हणजे आपण जो पालापाचोळा आपण खाली टाकायचा जेवढं काय आहे, आणि जे तुमचे सु शेवरी सुबाबळीचे तुम्ही जे काय फांटे आणणार आहेत थोडे मोठ्या स्वरूपातले, ते वरच्या बाजूला डायरेक्ट टाकू शकता, म्हणजे त्यांना इथून पण खाता येतात बाहेर आल्याच्या नंतर. आणि खालच्या बाजूला तुम्हाला भरडा वगैरे जर टाकायचा असेल तर भरडा ह्या ठिकाणी हे जे आहे इथं दिसायला पण तुम्हाला खालच्या बाजूला मक्याचा भरडा सकाळी टाकलेला आहे, तर हे भरडा वगैरे टाकण्यासाठी ही सुंदर रचना आहे आणि सहसा पडत पण नाही, कारण इकडं बाहेरच्या बाजूला ह्याची जी रचना बनवलेली बनवते वेळेस एक दुसरा अँगल बाहेरच्या बाजूला लावल्यामुळं हे ढकलल्याच्या नंतर किंवा पडण्यासाठी त्याला स्टेबिलिटी प्राप्त होते, पडत नाहीये, स्टेबल व्यवस्थित. पिल्लांच्या कंपार्टमेंटमध्ये विशेष करून बघा बल्ब लावलेले आहेत. थोडं जर वातावरण जर जास्त गार झालं तर बल्बांनी गरमी किंवा उष्णता थोडी तयार करता येईल म्हणून. एकंदरीत अशा स्वरूपाची आतली रचना आहे. सेम ह्याच ठिकाणी जसे तुम्हाला हे दिसतात की या बाजूला बघा इकडे कंपार्टमेंट आहेत अजून, ते मोठ्या जनावरांच्या संदर्भानं. मी विशेषतः आतमध्ये जाऊन दाखवतो कारण त्यांच्या गव्हाणी कशा आहेत त्या बोकडापाशी पण जाऊ आपण, कारण बोकडं जे आहे ते बोकडं खूप जास्त विशेष महत्त्वाचे आहेत. आज लाईव्हमध्ये दाखवणार होतो हे सगळे काही, पण लाईव्हला इथं नेटवर्क नाही आहे व्यवस्थित, रेंज नसल्यामुळं थोडंसं हे केलं. जी बोकडं तुम्हाला दाखवली होती ही ह्या कप्प्यामध्ये जाऊ आपण. ह्या कप्प्यामध्ये काय झालं रे? हे बघा, या कप्प्यामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे अजून व्यवस्थित दिसतील. या ठिकाणी पण बघा, पाण्यासाठी नळ आहे. प्रत्येक पाईपलाईन केली, नळाने व्यवस्थित पाणी पडतं. जेव्हा लागलं त्यावेळेस ते स्वच्छ काढून टाकण्यासाठी इथं पाणी वाहून जाण्यासाठी नाली आहे. या नालीतून सगळं पाणी जातं. ते बोकडं बघू शकता. ब्रीडर असे असले पाहिजे. ॲटिट्यूड बघा त्या बोकडाच्या मध्ये असलेला, म्हणजे ताठा वगैरे जो आहे तो असा असला पाहिजे. तो ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस त्या बघण्याचा हे बघा त्याचा तोरा, सगळ्या गोष्टी. अजून ह्या बाजूला आहे, हा पाटशिंगीवाला आहे, शिंगा आहे त्याला. याची फ्रेम किंवा रचना बघा, या त्याची रचना बघा, खूप सुंदर रचना आहे. स्ट्रक्चर, बॉडीचं स्ट्रक्चर त्या बोकडाचं खूप सुंदर स्वरूपामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. अशा स्वरूपाचे हे सगळी जनावर आहेत, कंपार्टमेंट वगैरे. आणि ही गव्हाण उंची बघा, जवळपास माझ्या छातीच्या लेवलला म्हणजे पाच फुटापर्यंत, साडेचार पाच फुटापर्यंत उंच आहे गव्हाण. गव्हाणीच्या या या साईडला तुम्हाला ह्या पत्र्यामध्ये तुम्हाला भरडा पण टाकता येतो, व्यवस्थित भरडा टाकून या ठिकाणी खाता येतो जनावरांना. आतमध्ये मुंडकं टाकतात ते. आणि वरच्या बाजूला, ह्या वरच्या बाजूला तुम्हाला दुसरे जे काही झाडपाले आहेत त्या झाडपाल्याच्या फांद्या वगैरे इथं टाकून हे करतात. हे स्ट्रक्चर आहे. याचे फोटो मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये चॅनलवरती टाकून देईल. हे सगळे अशाच सेम इकडल्या बाजू बाजूला पण आहेत. शेळ्यांचे वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत किंवा खाणे आहेत. तो येतो इकडे, त्याला वाटतं की मला बाहेर सोडाय सोडायसाठी करणे. बाजूलाच एक रूम आहे. आणि विशेष तुम्हाला सांगतो, पशुविज्ञान विद्यापीठ जे आहे नागपूरचं, त्याच्या अंतर्गत परभणीला पशुवैद्यक महाविद्यालय आहे. त्या महाविद्यालयाच्या अंतर्गत बऱ्याच टीम येतात देखरेखीखाली. तसेच विद्यापीठाच्या ज्या काही टीम आहेत त्यांच्या देखरेखीखाली सगळा फार्म या ठिकाणी चालतो. आपल्या फार्मला पण बऱ्या बऱ्याच प्रमाणात विद्यापीठाचं किंवा इकडच्या सर्व टीमचं सहकार्य लाभतंय. एकंदरीत खूप सुंदर परिसर आहे. कोणी जर जवळपासचे असतील तर भेट देऊ शकता एक शेळी संशोधन प्रकल्पाला किंवा इकडच्या केंद्राला. आणि तुमच्या आजूबाजूला विज्ञान केंद्र किंवा पशु विज्ञान केंद्र असतील किंवा पशु महाविद्यालय असतील किंवा तुमच्या आजूबाजूला असलेले काही जे विद्यापीठं आहेत त्या ठिकाणच्या अशा प्रकल्पाला भेटी देत जा. जे शेळीपालन करणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ वाटला. परिसर कसा आहे काय दोन वेळी लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरायचं नाही, कारण हे अशा ज्या गोष्टी असतात तुमच्यासाठी घेऊन येतोय. चॅनल अजून बऱ्याच जणांना सबस्क्राईब पण केले नाही, ते पण करून घ्या. धन्यवाद. कसं वाटलं एक वेळ लिहून पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र.